एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांना सर्वोत्कृष्ट लोकनेत्यासाठी न्यूज मेकर्स अचिव्हर्स पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. धर्मरावबाबा आत्राम यांनी गडचिरोलीतील लोकांचा लाडका नेता कसा बनला, या जीवन संघर्षाची कहाणी यावेळी स्टेजवर आत्राम यांनी सांगितली. ते म्हणाले, नक्षलवाद्यांनी मला सतरा दिवस कसे ओलीस ठेवले होते, यात नवसंजीवनी मिळाली असल्याचे धर्मरावबाबा आत्राम यांनी सांगितले. यावेळी हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांनी एक हजार चारशे किलोमीटरचा प्रवास केला. हा सन्मान मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला असल्याचे सांगितले. त्यांनी गडचिरोलीतील पाच हजार कुटुंबांना खाणकामात रोजगार उपलब्ध करून दिला असून भविष्यातही ते आपल्या गावातील लोकांच्या कल्याणासाठी व रोजगारासाठी कार्यरत राहणार आहेत. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त एक मे रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात सोळाव्या न्यूजमेकर्स अचिव्हर्स अवॉर्डचे आयोजन करण्यात आले होते. वैदेही तामनतर्फे आयोजित या कार्यक्रमात धर्मरावबाबा आत्राम यांच्यासह अनेक कर्तृत्ववान यांचा गौरव करण्यात आला. या महान नेत्याच्या चरित्रावरील धर्मरावबाबा आत्राम दिलो का राजा हा चित्रपटही तयार झाला आहे. हे सतरा दिवस नक्षलवाद्यांच्या तावडीत घालवणे त्यांना किती कठीण गेले असावे, या संपूर्ण प्रवासाचे चित्रण या चित्रपटात करण्यात आले आहे.